सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon.
mecb करती काय? खाली डोक्यावरती पाय. mecb करती काय? खाली डोक्यावरती पाय. mecb करती काय? खाली डोक्यावर पाय. महाराष्ट्र निर्माण सेनेचा राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. mecb करती काय? खाली डोक्यावर पाय. mecb करती काय? खाली डोक्यावर पाय. काय? खाली डोक्यावर पाय. mecb करती काय? खाली डोक्यावर पाय. राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र निर्माण सेनेचा. mecb करती काय? खाली डोक्यावर पाय. mecb करती काय? खाली डोक्यावर पाय. अरे महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
गेल्या अनेक दिवसांपासून kopargaon शहरातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक चांगलेच वैतागले असून याचा फटका विद्यार्थ्यांसह नागरिकांना बसत असल्यानं महावितरणाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून manse शहर अध्यक्ष सतीश काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली manse सैनिकांच्या वतीने mahaviteran कार्यालयाच्या गेटवर खळखट्याक आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मनसेच्या वतीने विजेच्या लपंडावामुळे घरातील नादुरुस्त झालेले टीव्ही, बल्ब, ट्यूबलाईट व इलेक्ट्रिकल साहित्य रस्त्यावर फोडून मोडतोड करून तीव्र निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मनसेच्या वतीने वीज वितरण कंपनी विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली असून आज फक्त गेटवर खळखट्याक आंदोलन करण्यात आलं असून आठ दिवसात शहरातील विजेचा लपंडाव बंद न झाल्यास mahaviteran कार्यालयात जाऊन खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा manse सैनिकांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. यावेळी मनसेचे उपशहर अध्यक्ष अनिल गाडे, हिंदू हृदय सम्राट यावेळी मनसेचे उपशहर अध्यक्ष अनिल गाडे, हिंदू सम्राट संघटना संस्थापक बापू काकडे, तालुका संघटक नवनाथ मोहिते, कामगार सेना तालुका अध्यक्ष संजय जाधव, विद्यार्थी सेना उपशहर अध्यक्ष अनिल सुपेकर, अजिंक्य काकडे, सुरेश सुपेकर, अभि पवार, किरण आवारे, रोहन पवार, संजू सुपेकर, बल्ली पाटोळे, प्रतीक त्रिभुवन आदींसह manse सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना kopargaon शहर तालुक्याच्या वतीने सतीश अण्णा काकडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन सात दोन हजार चोवीस रोजी एम एस सी बीला निवेदन दिलं होतं. या निवेदनात प्रामुख्याने आमचे काही म्हणणं होतं ते मांडण्यात आलं होतं की कोपरगाव शहरामध्ये मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही योजना चालू झाल्यामुळे खेडोपाड्यातील तसेच शहरातील महिला ह्या घराच्या बाहेर निघालेल्या आहेत. त्याच्यासाठी अनेक कागदपत्र लागतात. शाळेसाठी म-, विद्यार्थी विद्यार्थिनी यांना शाळेत सोडल्याचा दाखला, रहिवासी दाखला, डेमोसाईल असे अनेक कागदपत्र लागतात जे सेतूमध्ये भेटतात. आणि कोपरगाव शहरात दररोज लपंडाव, लाईटीचा लपंडाव हा चालू आहे. यासाठी आम्ही त्यांना जवळपास आठ दिवसाची म-, निवेदनामध्ये आठ दिवसाची मुदत दिली होती. परंतु आठ दिवसानंतर आम्हाला वाटलं का ही एम एस सी बी सुधरल, दोन दिवस चार दिवस आम्ही वाढून दिले. जवळपास तीन तारखेपासून तर आज सतरा तारीख म्हणजे चौदा दिवस झालेले आम्ही एम एस सी बीला टाईम दिला की आपल्या जे कार्यक्षम आहे त्याच्यामध्ये आपण बदल घडवावा आणि वेळेत, अ, लाईट ही सुरळीत आणावा, जो लपंडाव हा बंद करावा. परंतु चौदा दिवस होऊनही आत्तापर्यंत एम एस सी बीनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. आणि जे श-, दररोज कोपरगाव शहरात जे दोन ते तीन तास लाईट जाते याच्यामुळे महिलांना तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींना दोन दोन तास हे आपल्या कागदपत्रासाठी थांबावं लागते. हे अतिशय चुकीची बाब आहे. आम्ही हे एम एस सी बीच्या अधिकारी यांच्या लक्षात आणून देखील यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. आणि आम्ही त्यांना इशारा दिला होता की आठ दिवसात जर आपण हे सुरळीत केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खळखटक असून खळखटक आम्ही आंदोलन करणार आहे. ही manse स्टाईल आहे. आम्ही यांना इशारा देऊन देखील यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. या शन या अनुषंगाने आज आम्ही आमच्या घरातील जे लाईटच्या, अ, येण्याने आणि जाण्याने शॉर्ट सर्किटमुळे आमचे टी व्ही, लाईट, बल्ब हे खराब झालेले आहे. घरी गेला असता घरचे म्हणतात तुम्ही राजकारण करता, घरात लाईट नाही, टी व्ही उडाला, ट्यूब उडाला. घरी जाऊन शिव्या खाण्यापेक्षा ते आम्ही आमचे उपक्रम आणून इथं टी व्ही यांच्या पुढे आज फोडलेले आहे. आज आम्ही पुन्हा मनसेच्या वतीने एम एस सी बीला इशारा देतो की येणाऱ्या दिवसामध्ये जर आपण या लाईटीचं सुरळा नाही केली, सुरळीत नाही केली तर manse ही आज बाहेर आंदोलन केलं पण उद्या एम एस सी बी फोडल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शांत बसणार नाही. कालच लाईटीसाठी एका संघटनेने देखील इथं आंदोलन केलेलं आहे. प्रत्येकाची समस्या तीच आहे की तुम्ही आम्हाला फक्त लाईट द्यावा, आम्ही काय तुम्हाला घरात किराणा मागत नाही, पण जी लाईट लाईटीची व्यवस्था आहे, जे लोकांना त्रास होतो, दवाखान्यात त्रास होतो, घरच्यांना त्रास होतो, रुग्णांना त्रास होतो, हा कमी करावा हीच आमची अपेक्षा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी पुन्हा यांना इशारा देतो का येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर आपण लाईट सुरळीत नाही केली तर आज आम्ही बाहेर खळखट्याक केलं, उद्या आम्ही मध्ये खळखट्याक करू आणि याची पूर्णतः जबाबदारी ही एम एस सी बीची राहील, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्भीड न्यूज, योगेश जोखे, कोपरगाव.